भाषण करायची पंचायत झाली आहे, आता भाषण न करण्याचं ठरवलंय असं वक्तव्य देखील विखे पाटलांनी केलंय. काय म्हणालेत नेमके विखे पाटील, आपण पाहूया.
तुझा मी जे भाषण केलं दाखवलंच नाही, मग दुसरं दाखवलं की कर्ज काढा आणि माफीची मागणी करा, शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार. आता काय ते मी ते काय म्हटलं त्यांना भाषणामध्ये की आपण आता हे ज्या निवडणुका लढतो, निवडणुका करता जे सोसायटी काढतो आणि ती सोसायटी थकली की पुन्हा कर्जमाफीची मागणी करतो. पण पुढचा जो मुद्दा पहिला जो भाषण होता ते दाखवलाच नाही. आता बोलण्याची पंचायत झाली, पुढे भाषणच करेन असं मी ठरवलं आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.